नवीन गणित पेटी साहित्य, साहित्य क्रमांक सतरा, बिट्ट्या, संख्यावाचन व वर्तुळ.
पाच.
पानाचा आकार दिलेला आहे, दिला आहे की नाही? किती पानं आहे याच्यामध्ये? किती पानं आहे? आठ, दोन पानं आहे.
दोन.
किती पानं आहे?
दोन.
दोन. याच्यामध्ये किती पानं आहे?
दोन.
दोन. आता आपण याचं फूल बनवूया. काय बनवूया? फूल.
फूल.
बघा, हे असं जोडलं, हो की नाही? आता हे याच्यात दोन पाकळ्या, हो की नाही?
हो.
सगळ्या किती किती पाकळ्या झाल्या?
दोन.
दोन दोन पाकळ्या झाल्या. आता पहा अवंती, ह्या मोज बरं पाकळ्या, मोज बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
पहा, या पाकळ्या आपण काय केल्या? जोडल्यात. याचं काय तयार झालं? फूल तयार झालं.
फूल.
बघा, आता याच्यापासून आपण गोल पण तयार करू शकतो. काय तयार? या दोन पाकळ्यांपासून आपण गोल तयार करूया. हा बघा, गोल तयार झाला. साहित्यामध्ये पाच रंगाच्या बिट्ट्या दिलेल्या आहे. पांढरा रंग, लाल रंग, पिवळा रंग, जांभळा रंग आणि निळा रंग आणि तीन वर्तुळ दिलेले आहेत. पांढऱ्या रंगाला आपण एककाचं प्रतीक मानूया, लालला दशकाचं, पिवळ्याला शतकाचं, जांभळ्याला हजारचं आणि निळ्याला दस हजारचं प्रतीक आपण मानूया. तीन अंकी संख्येचंच वाचन घेणार आहोत, म्हणून या दोन रंगाच्या बिट्ट्या आपण बाजूला ठेवू. काय करू?
बाजूला.
बाजूला ठेवू. आपण किती अंकी संख्येचं वाचन घेणार आहोत?
तीन.
तीन अंकी.
तीन.
तर बघा, आता काय करायचं, मी तुम्हाला नियम सांगते. या तिन्ही रंगाच्या बिट्ट्या उचलायच्या. काय करायचं? एकत्र अशा उचलायच्या आणि या गोलामध्ये टाकायच्या.
टाकाय.
कुठे टाकायच्या?
गोला.
गोलामध्ये. बाहेर पडलेल्या बिट्ट्या घ्यायच्या का? नाही. मग आपण एकक, या पांढऱ्या बिट्ट्या किती आहे, लाल बिट्ट्या किती आहे आणि पिवळ्या बिट्ट्या किती आहे, त्या अलग अलग काढायच्या. पांढऱ्या म्हणजे एकक, लाल म्हणजे दशक आणि शतक. इथे आपण एकक, दशक, शतक लिहिलेलं आहे. इथे त्या बिट्ट्या मांडायच्या आणि संख्येचं वाचन करायचं.